नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सायंकाळी 5 वाजता मी ब्लॉग स्टार्ट करते, कारण आम्ही निघालो परत एकदा गावाकडे, कारण माझ्या भावाचा म्हणजे चुलत भावाच्या मुलाचा पाळणा आहे, त्यासाठी निघालो गावाकडे. आवरलो आहे सगळं आणि फक्त साड्या वगैरे घालायच्या बाकी आहेत.
आम्ही निघालो नंतर येरोळमोठला जाईपर्यंत आम्हाला अक्षरशः रात्र झाली होती आणि बसमधून तुम्ही पाहू शकता आणि पाऊस पण सुरूच होता, लातूरपासून सुरू होता पाऊस. येरोळमोठला पोहोचल्यानंतर तिथे माझा चुलत भाऊ आम्हाला नेण्यासाठी आला होता गाडी घेऊन. त्यांच्या गाडीने आम्ही गावाकडे गेलो नंतर.
कट झाला होता.
सहाव्या दिवशी लावणी लळा, काळी कुंडल गळ्या मोत्याच्या माळा.